नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत उपराष्ट्रपती, उपराष्ट्रपतीची निवडणूक, त्याची पात्रता काय असते, त्यांचा कार्यकाल काय असतो, तसंच उपराष्ट्रपती पदाच्या पात्रता कोणता येतं, अटी कोणत्या येतं, शपथ कोणती आणि कार्य कोणती. तर पाहूया उपराष्ट्रपती. राष्ट्रपती यांच्या लगेचच निकटचा क्रमाचं पद हे उपराष्ट्रपती असतं. हे पद अमेरिकेच्या उपराष्ट्रपती पदावर आधारलेलं आहे. उपराष्ट्रपती पद हे अमेरिकेच्या उपराष्ट्रपती पदावर आधारलेलं आहे. निवडणूक राष्ट्रपतीप्रमाणेच उपराष्ट्रपती सुद्धा लोकांकडून प्रत्यक्ष निवडला जात नाही, तर अप्रत्यक्ष निवडणुकीनं निवडला जातो. याच्या निर्वाचन मंडळामध्ये संसदेच्या दोन्ही गृहांचे सदस्य असतात. राष्ट्रपतींच्या जसं असतं तसंच याच्यासुद्धा निर्वाचन मंडळात संसद दोन्ही गृहांचे सदस्य असतात. उपराष्ट्रपतीच्या निर्वाचन मंडळात आणि राष्ट्रपतींच्या निर्वाचन मंडळात दोन बाबतीत फरक आहे. यामध्ये संसदेमध्ये निवडून आलेले व नामनिर्देशित केलेले असे दोन्ही सदस्य असतात. राष्ट्रपतींच्या बाबतीत फक्त निर्वाचित सदस्यच असतात, नामनिर्देशित केलेले सदस्य असत नाहीत. तसंच राज्य विधानसभेचे सदस्य नसतात. उपराष्ट्रपतींच्या निव निर्वाचन मंडळामध्ये रा राज्य विधानसभांचे सदस्य नसतात. राष्ट्रपतीच्या बाबतीत राज्य विधानसभेतून निवडून आलेल्या सदस्यांचा सुद्धा समावेश असतो, उपराष्ट्रपतीमध्ये यांचा समावेश नसतो. तसंच याचं कारण सांगताना की असं काय की बाबा यांचं राज्य विधिमंडळाच्या सदस्यांचं आहे, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये यांचं सहभाग नसतो, तर याचं कारण डॉक्टर बी आर आंबेडकर म्हणतात, राष्ट्रपती हा राष्ट्राचा प्रमुख आहे आणि त्याचा अधिकार केंद्र तसंच राज्यांच्या प्रशासनावर आहे. त्यामुळे त्याच्या निवडणुकीत केवळ संसद सदस्य नव्हे तर राज्य विधिमंडळाच्या सदस्यांचंही मत हवं असतं. उपराष्ट्रपती पदाच्या बाबतीत राज्यसभेचा अध्यक्ष हे त्याचं नेहमीचं कार्य आहे. अगदी क्वचितच ते सुद्धा हंगामी कालावधीसाठी तो राष्ट्रपती यांची भूमिका बजावत असतो, त्यांची कामे करत असतो. आणि असं असताना उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये राज्य विधिमंडळाच्या सदस्यांना सहभागी करून घेण्याची काही आवश्यकता वाटत नाही. परंतु निवडणुकीच्या दोन्ही बाबतीत निवडणुकीची पद्धती जी उपराष्ट्रपती पदाची आहे आणि राष्ट्रपती पदाची, ही पद्धती ही दोन्ही बाबतीत समान आहे. राष्ट्रपतींच्या निवडणुकीप्रमाणेच उपराष्ट्रपतींची निवडणूक सुद्धा प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीनं एकल संक्रमणीय मतदान तत्वानुसार गुप्त मतदान पद्धतीनं केली जाते. उपराष्ट्रपती पदांच्या नामांकनासाठी वीस मतदारांनी त्यांचं नाव सुचवलं पाहिजे, तसंच वीस मतदारांनी त्याला अनुमोदन दिलं पाहिजे आणि प्रत्येक उमेदवाराने भारतीय रिझर्व्ह बँकेमध्ये पंधरा हजार अनामत रक्कम भरली पाहिजे.
या पदाची पात्रता आहे, तो भारताचा नागरिक असावा, त्यानं वयाची पस्तीस वर्ष पूर्ण केलेली असावीत, राज्यसभा सदस्य म्हणून निवडून येण्यास तो पात्र असावा, त्याने केंद्र स्तरावर केंद्र सरकार किंवा कोणतेही राज्य सरकार किंवा स्थानिक प्राधिकरण किंवा इतर कोणत्याही सार्वजनिक प्राधिकरणामध्ये यामध्ये लाभाचं पद त्यानं धारण केलेलं नसावं. विद्यमान राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती, कोणत्याही राज्याचा राज्यपाल, केंद्राचा किंवा कोणत्याही राज्याचा मंत्री हे लाभाचं पद समजलं जात नाही. असं पद धारण केलेल्या व्यक्ती उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारीसाठी पात्र असतात. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, कोणत्याही राज्याचा राज्यपाल, केंद्राचा किंवा राज्याचा मंत्री हे काही लाभाचं पद समजलं जात नाही, म्हणून उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारीसाठी हे व्यक्ती पात्र असतात. यांची शपथ किंवा वचनबद्धता, ही शपथ घेतात की मी प्रतिज्ञा करतो की भारताच्या राज्यघटनेप्रती श्रद्धा व निष्ठा बाळगणे आणि त्या पदाची कार्य प्रामाणिकपणे पार पाडणे, तसंच राष्ट्रपती किंवा त्यांच्या वतीनं नियुक्त केलेला व्यक्ती उपराष्ट्रपती यांना शपथ देत असतो. तर राष्ट्रपती देतात किंवा राष्ट्रपती यांच्या वतीनं नियुक्त केलेला एखादा जो व्यक्ती नियुक्त केलेली असते ते उपराष्ट्रपती यांना शपथ देते. उपराष्ट्रपती पदाच्या अटी, तो संसदेच्या कोणत्याही गृहाचा किंवा राज्य विधिमंडळाचा सदस्य नसावा. अशी व्यक्ती उपराष्ट्रपती पदी जर निवडून आली त्याने उपराष्ट्रपती ग्रहण करण्यावर संबंधित गृहाचं सदस्यत्व सोडल्याचं मानण्यात येईल. त्याच्याकडे कोणत्याही लाभाचं पद नसावं. कार्यकाल, पद ग्रहण करतात जेव्हा उपराष्ट्रपती तेव्हापासून त्यांचा कार्यकाल हा पाच वर्षाचा असतो. परंतु जर राष्ट्रपतींना उद्देशून त्यांनी राजीनामा लिहून दिला तर ते कधीही आपले पद सोडू शकतात. कार्यकाल पूर्ण होण्यापूर्वी सुद्धा त्यांना पदावरून काढता येतं. त्यांना पदच्युत करण्यासाठी औपचारिक महाभियोगाची काही गरज नसते. गृहातील एकूण सदस्य संख्येच्या प्रभावी बहुमतानं राज्यसभेत ठराव करून आणि लोकसभेची सहमती घेऊन त्यांना पदावरून हटवतात. राज्यसभा ठराव करू शकते, लोकसभेची सहमती घेऊ शकते आणि त्यांना पदावर हटवतात. पण हे करताना त्यांना कमीत कमी चौदा दिवसांची पूर्वसूचना द्यावी लागते, त्याशिवाय असा ठराव मांडता येत नाही. राज्यसभा ठराव करते आणि लोकसभेची त्याला अनुमती घेते. उपस्थित जे मतदार असतील त्यांच्या या बहुमतानं. विशेष म्हणजे त्याला पदच्युत करण्यासाठी कोणतेही कारण घटनेमध्ये सांगितलेलं नाही की कोणतेही कारण उपराष्ट्रपती पद उपराष्ट्रपती यांना पदच्युत करण्यासाठी घटनेमध्ये त्या संदर्भातून कोणतंही कारण सांगितलेलं नाही. उत्तराधिकारी पदग्रहण करेपर्यंत उपराष्ट्रपती पाच वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी पदावर राहू शकतात. तो पदाच्या पुनर्निवडणुकीसाठी सुद्धा पात्र असतात. पुनर्निवडणुकीसाठी ते पात्र असतात. ते कितीही वेळा निवडून येऊ शकतात उपराष्ट्रपती म्हणून.
उपराष्ट्रपतीपद केव्हा रिक्त होतं? पाच वर्षाचा कार्यकाल संपल्यावर, त्यांनी राजीनामा दिल्यावर, त्यांना पदच्युत केल्यावर किंवा त्यांचा मृत्यू झाल्यावर किंवा ते अपा त्या पदासाठी अपात्र ठरल्यास किंवा निवडणूकच अवैध ठरली तर, तसंच त्यांनी राजीनामा दिला, पदच्युती दिला, मृत्यू किंवा इतर कारणांमुळे ते उपराष्ट्रपती पद रिक्त होऊ शकतं. नवीन जेव्हा उपराष्ट्रपती पद उपराष्ट्रपती पद ग्रहण करतात, उपराष्ट्रपती होतात, तेव्हा त्यांनी ते पद ग्रहण केल्यापासून त्यांचा कार्यकाल हा पाच वर्ष असतो. त्यांनी जेव्हापासून पद ग्रहण केलं तेव्हापासून त्यांचा कार्यकाल हा पाच वर्षाचा असतो. निवडणुकांबाबत विवाद. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसंबंधी सर्व शंका व विवाद याची सर्वोच्च न्यायालय चौकशी करूनच निर्णय देतं. या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाला न्यायालयाचा निर्णय हा अंतिम असतो. सदस्यपद रिक्त झाल्याने निर्वाचन मंडळ अपूर्ण होतं. या कारणासाठी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीला आव्हान देता येत नाही. जर सर्वोच्च न्यायालयाने उपराष्ट्रपतींची निवड अवैध ठरवली तरी सर्वोच्च न्यायालयाने अशी घोषणा करण्यापूर्वी त्याने केलेल्या कृती अवैध ठरत नाही. म्हणजे एखाद्या उपराष्ट्रपतींची निवड झाली आणि त्यांनी काही कृती केल्या किंवा काही निर्णय घेतले, पण त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं त्यांना त्यांची निवड अवैध ठरवली, परंतु राष्ट्रपती उपराष्ट्रपती असताना त्यांनी ज्या कृती केल्या त्या चुकीच्या ठरत नाहीत, त्या अवैध ठरत नाहीत. त्यांनी जरी त्यांची निवड जरी अवैध ठरवली तरी त्यांनी घेतलेले निर्णय अवैध ठरत नाहीत. अधिकार आणि कार्य. तो राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. त्याची कार्य लोकसभेच्या सभापतीसारखीच असतात. या संबंधात त्याच्या कार्याची तुलना अमेरिकेच्या उपाध्यक्षाशी करता येईल. अमेरिकेमध्ये सुद्धा उपाध्यक्ष विधिमंडळाच्या वरिष्ठ गृहाचा म्हणजेच सिनेटचा अध्यक्ष म्हणून काम करतो. उपाध्यक्ष हा वरिष्ठ गृहाचा सिनेटचा अध्यक्ष म्हणूनच काम करतो. राजीनामा, पदच्युती, मृत्यू इतर कारणामुळे राष्ट्रपतीपद रिक्त झाल्यास उपराष्ट्रपती हे प्रभारी राष्ट्रपती म्हणून काम पाहतात. नवीन राष्ट्रपती सहा महिन्यात निवडला जात असल्यानं जास्तीत जास्त सहा महिनेच ते प्रभारी राष्ट्रपती राहू शकतात. विद्यमान राष्ट्रपती जर अनुपस्थित असेल, प्रकृती त्यांची प्रकृती अस्वास्थ्य असेल किंवा इतर कारणांमुळे त्यांचे जर कार्य करू शकत नसतील तर त्यावेळेस राष्ट्रपती परत कार्यालयात येईपर्यंत उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतींचं काम पाहतात. प्रभारी राष्ट्रपती म्हणून काम पाहताना किंवा राष्ट्रपतीचे काम पाहताना उपराष्ट्रपती राज्यसभेच्या अध्यक्षपदाची कामे करत नाही. तो उपराष्ट्रपती म्हणून किंवा राष्ट्रपती म्हणून जर राष्ट्रपती पदांची कामं पाहत असेल तर त्यावेळेस राज्यसभेच्या अध्यक्षाची कामे ते पाहत नाहीत. या काळात ती कामे राज्यसभेचा उपाध्यक्ष करतो. म्हणजे जर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, ते जेव्हा राष्ट्रपती पदाची कामं पाहतात तेव्हा राज्यसभेचे अध्यक्षाची कामं राज्यसभेचा उपाध्यक्ष पाहत असतो.
कृष्णकांत हे पदावर असताना मृत्यू पावलेले पहिले उपराष्ट्रपती. कृष्णकांत हे पदावर असताना, ते उपराष्ट्रपती असताना मृत्यू पावलेले पहिले उपराष्ट्रपती. पदावर असताना मृत्यू पावलेले पहिले उपराष्ट्रपती कृष्णकांत. उपराष्ट्रपती आणि अमेरिकेचा उपाध्यक्ष यांची तुलना. जर भारतातील उपराष्ट्रपतीपद हे अमेरिकेच्या उप उपाध्यक्ष पद यांच्यावर आधारलेलं असतं तरी त्याच्यामध्ये फरक आहे. अमेरिकेचा उपाध्यक्ष आणि भारताचा उपराष्ट्रपती हे जरी समोर असले किंवा त्यावर जरी आधारित असलं अमेरिकेच्या उपा उपाध्यक्ष पदावर तरी याच्यामध्ये फरक आहे. जर अमेरिकेचं राष्ट्रपतीपद रिक्त झालं तर उपराष्ट्रपती हा राष्ट्रपती बनतो. अगोदरच्या राष्ट्रपतीच्या उर्वरित काळासाठी तो राष्ट्रपती असतो. या उलट भारतामध्ये राष्ट्रपतीपद रिक्त झाल्यास उपराष्ट्रपती उर्वरित काळासाठी राष्ट्रपती बनत नाही. तो उपराष्ट्रपतीच बनत नाही किंवा तो राष्ट्रपती बनत नाही. अमेरिकेमध्ये जर ते राष्ट्रपतीपद रिक्त झालं तर तो उपाध्यक्ष असतो, तो अध्यक्ष बनतो आणि उर्वरित काळ तो चालवतो. तसं भारतात नाही. राष्ट्रपतीपद जर रिक्त झालं तर राष्ट्रपतीच्या उर्वरित काळासाठी उपराष्ट्रपती राष्ट्रपती बनत नाहीत. नवीन राष्ट्रपती पद ग्रहण करेपर्यंत तो फक्त प्रभारी राष्ट्रपती म्हणून काम पाहतो. उपराष्ट्रपती पदाच्या राज्यघटनेने कोणतेही महत्त्वाचे विशेष काम दिलेले नाही. उपराष्ट्रपती यांना घटनेमध्येच काही असं विशेष काम दिलेलं नाही हे वरील विवेचन स्पष्ट होतं. त्यामुळे काही विद्वान राजकीय तज्ञ यांना अनावश्यक महनीय व्यक्ती अनावश्यक महनीय व्यक्ती असं संबोधतात. तर भारतीय राष्ट्राचे राजकीय सातत्य अबाधित राहावे या उद्देशाने हे पद निर्माण केलं. मग उपराष्ट्रपती पद कशाला निर्माण केलंय तर भारतीय राष्ट्राचं जे राजकीय सातत्य अबाधित राहावं, भारतीय राष्ट्राचं राजकीय सातत्य अबाधित राहावं म्हणून हे उपराष्ट्रपती पद हे निर्माण केलेलं आहे. वेतन. राज्यघटनेमध्ये उपराष्ट्रपती पदाचं वेतन हे निश्चित केलेलं नाही. राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष म्हणून त्यांना नियमित वेतन मिळतं. ते राज्यसभेत जरी उपराष्ट्रपती असले तरी राज्यसभेच्या अध्यक्षांचं वेतन त्यांना मिळतं. याशिवाय त्यांना दैनिक भत्ता मिळतो. मोफत सुसज्ज निवास, वैद्यकीय सेवा, प्रवास सेवा, इतर सोयीसुद्धा मिळतात. ज्या कालावधीमध्ये उपराष्ट्रपती हे प्रभारी राष्ट्रपती म्हणून काम पाहतात किंवा राष्ट्रपतींचे काम पाहतात त्यावेळेस त्या कालावधीमध्ये त्यांना राज्यसभेच्या अध्यक्षांचं वेतन व भत्ते मिळत नाहीत, तर त्यांना राष्ट्रपतींचं वेतन आणि भत्ते मिळतात.
ज्यावेळी डॉक्टर झाकीर हुसेन आणि फखरुद्दीन अली अहमद या दोन व्यक्ती राष्ट्रपती पदावरून निवर्तल्या त्यावेळेस अनुक्रमे उपराष्ट्रपती व्ही व्ही गिरी आणि बी डी जत्ती यांनी प्रभारी राष्ट्रपती म्हणून काम केलेले. डॉक्टर झाकीर हुसेन गेले त्यावेळेस व्ही व्ही गिरी यांनी प्रभारी राष्ट्रपती प म्हणून काम पाहिलं. फखरुद्दीन अली अहमद हे गेले त्यावेळेस बी डी जत्ती यांनी प्रभारी राष्ट्रपती म्हणून काम पाहिलेलं आपल्याला दिसतं. एकोणीसशे साठमध्ये राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद जेव्हा पंधरा दिवसांच्या रशियाच्या दौऱ्यावर गेले होते व एकोणीसशे एकसष्टमध्ये ते काही काळ आजारी असताना त्यावेळचे उपराष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांनी त्यावेळेस राष्ट्रपतींचं काम पाहिलेलं आपल्याला दिसून येतं. धन्यवाद.